नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात अखंड दिवा कसा लावावा, का लावावा, नक्की बघा. हा इच्छापूर्तीचा उपाय आहे. मित्रांनो, श्रावण महिना हिंदू धर्मातला सगळ्यात पवित्र पावन महिना मानला जातो, ज्यामध्ये भरपूर लोक महिनाभर उपवास करतात. काही लोक श्रावण सोमवार उपवास करतात. मित्रांनो, महादेवाचा हा पवित्र महिना, इच्छापूर्ती करणारा महिना, पूजापाठ, सगळ्याच गोष्टी ज्या दैवीय गोष्टी आहेत, ज्या भक्तिभावाने भरलेल्या गोष्टी आहेत, त्या या महिन्यात केल्या जातात. मित्रांनो, या श्रावण महिन्यात अखंड दिवा लावला जातो. काही लोक लावतात, काही नाही लावत, काहींना माहीत असते, काहींना माहीत नसते. जसा आपण नवरात्रीचा 9 दिवसांचा दिवा लावतो, तसा आपण श्रावण महिन्यात अखंड दिवा लावू शकतो, जो महिनाभर चालेल असा लावायचा असतो. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरातल्या बाधा, दोष, संकट, अडचणी, दुःख दूर होण्यासाठी किंवा आपल्या कोणत्या इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी हा इच्छापूर्तीचा दिवा आपल्याला आपल्या देवघरात लावायचा आहे. तेलाचा दिवा आपण लावायचा. वात दोऱ्याची ठेवायची, कापसाची वात छोटी असते म्हणून ती लावू नये शक्यतो. जो नाळा मिळतो त्याचा दिवा हा लावायचा असतो. जसा आपण 9 दिवसाचा नवरात्रीचा दिवा लावतो तसाच हा दिवा लावायचा आहे. फक्त हा दिवा विझायला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. थोडा मोठा दिवा लावायचा, तेल त्यामध्ये संपायला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. 30 दिवस चालेल अशी मोठी वात त्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. तर हा दिवा तुम्ही श्रावणी सोमवारच्या दिवशी लावायचा, म्हणजे ज्या दिवशी पहिला सोमवार येतो त्या दिवसापासून तुम्ही हा दिवा लावायचा आहे. तुमच्या देवघरातच हा दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर त्याची पूजा पाठ करायची, म्हणजे हळदी कुंकू अक्षत वाहून त्या दिव्याचे पूजन करायचे, हात जोडून प्रार्थना करायची, जीही इच्छा असेल ती बोलायची, जेही संकट समस्या तुमच्यावर आलेलं आहे ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि रोज या दिव्याची पूजा करायची, सकाळ संध्याकाळ. फक्त हा दिवा लावत असाल तर 30 दिवस चालेल असाच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. नक्की लावा मित्रांनो, घरातले सगळे दोष, सगळ्या बाधा दूर होतात. 30 दिवस घरात कटकटी व्हायला नाही पाहिजे याचीही तुम्ही काळजी घ्या, पण दिवा अवश्य लावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.